श्री स्वामी समर्थ. दिवसाची सुरुवात स्वामींच्या आशीर्वादाने आणि प्रसन्न मनाने करूया, कारण दिवस हा चांगला जातो आणि प्रसन्नही वाटते दिवसभर. कितीही काम असेल तरी कंटाळा येत नाही. तर सकाळची सुरुवात devpuja करून केली, नंतर चहा वगैरे घेतला. चहा घेतला की फ्रेश वाटतं आणि थंडी तर खूप आहे, त्यामुळे अगोदर चहा तर घेतलाच पाहिजे. मग चहा घेतला आणि स्वयंपाकाला सुरुवात केली. मुलांचं सकाळी घाई असते, सकाळची स्कूल असेल तर नुसती गडबड होऊन जाते. म्हणजेच त्यांना टिफिन द्यायचा, त्यांना नाश्त्याला द्यायचा, आंघोळ वगैरे घालायचं, बरीचशी कामे असतात जे की आपल्याला सकाळी लवकर आवरल्यानंतर दिवसभर थोडासा वेळ मिळतो. वंशच्या टिफिनमध्ये आज भेंडीची भाजी बनवली होती. मुलांना प्रचंड अशी भेंडीची भाजी आवडती. त्यानंतर आमच्या भाजीमध्ये कांद्याची पात बनवली होती. चपात्या करायच्या होत्या, कणिक वगैरे मळून ठेवली होती. तोपर्यंत कणिक छानपैकी भिजली आणि चपात्या करायला सुरुवात केली. मस्त अशा चपात्या करून घेतल्या. चपात्या झाल्यानंतर मुलांच्या टिफिन भरण्याची वेळ, म्हणजे वंशचा टिफिन भरला. टिफिनमध्ये भेंडीची भाजी आणि चपाती दिली. त्याला तुकडे करून द्यावे लागतात चपातीचे, जेणेकरून त्याला खाण्यासाठी मदत होते. तो लहान आहे आणखीन त्यामुळे. त्यानंतर घरातली जी काही छोटी मोठी कामं आहेत ती करून घेतली. नंतर स्वयंपाकात करत असताना सकाळच्या गडबडीमध्ये गॅसचे बटन हे झालं होतं, ते नंतर लावून घेतलं. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेमध्ये देवाला दिवा वगैरे लावला आणि स्वयंपाकाच्या तयारीला लागले. संध्याकाळ झाली की स्वयंपाकाचं टेन्शन, म्हणून म्हटलं चला आज मस्त असं मसाले भात किंवा व्हेज पुलावा बनवूया, म्हणून ते करायला घेतला. व्हेज पुलावा कसा करतात, मी कसं करते त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर दोन वाटे मी तांदूळ घेतलं. दुसऱ्या पातेल्यामध्ये गॅसवरती पाणी गरम होण्यासाठी ठेवलं. जे तांदूळ दोन तीन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. वीस ते पंचवीस मिनिटासाठी तो पुन्हा झाकून ठेवलं पाण्यामध्ये तांदूळ, कारण थोडेसे तांदूळ मुरला की व्यवस्थित भात मोकळा होतो आणि पुलावा बनवण्यासाठी आपल्याला मोकळाच तांदूळ पाहिजे असतो. त्यानंतर जे काही भाज्या लागणार आहेत त्या भाज्या कट करून घेतल्या. पुलाव बनवण्यासाठी माझ्याकडे जे जे भाज्या आहेत त्या मी घेतल्या. इथे दोन टोमॅटो घेतले, टोमॅटो कट करून घेतले. त्यानंतर त्यानंतर घेतला कोबी. कोबी स्वच्छ धुवून घेतला, कारण त्याच्यामध्ये छोट्या छोट्या हिरव्या अळ्या असतात, त्यामुळे स्वच्छ धुवून घेतला आणि कट केल्यानंतरही म्हणलं धुता येईल, कारण बारीक अळ्या आहेत ते दिसत नाहीत. मग तोही स्वच्छ धुवून घेतला. नंतर कोथिंबीर, पुलावमध्ये कोथिंबीर जास्त असली की मस्त चव येते त्याला. त्यानंतर तांदूळ वगैरे टाकून घेतला. पाण्यामध्ये थोडंसं लिंबू आणि थोडंसं तूप टाकायचं, जेणेकरून ते तांदूळ जो आहे तो मोकळा होण्यास आपल्याला मदत होते. मग टाकून घेतलं. शेवटी घेतला कांदा, कांदा कट करून घेतला. पातेल्यामधला तांदूळ बऱ्यापैकी शिजलेला होता म्हणून त्याला एकदा हलवून घेतलं आणि बघा मोकळा झालेला आहे आणि नरमही पडलेला आहे. मग तो तांदूळ एका चाळणीमध्ये काढला, कारण तो मोकळा व्हायला हवा आणि पुलाव मोकळा असेल तरच खायला पण जरा टेस्ट येते. आणि तो चाळणीमध्ये तांदूळ काढून घेतला आणि त्याचं पाणी जे आहे ते पण प्यायला खूप मस्त लागतं. सर्व भाज्या कट करून झाल्यानंतर कांदा वगैरे या प्रकारे थोडेसे वाटाणे, हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो, कोबी आणि जे कोथिंबीर वगैरे आहे ते सर्व साहित्य घेतलं. आणि मसाल्यामध्ये कांदा, लसूण मसाला, हळद, तिखट आणि थोडंसं घरचा घरगुती मसाला जो आहे तो घेतला आणि थोडंसं व्हेज बिर्याणी मसाला घेतला. कढई ठेवली गॅसवरती, गॅस तेल टाकलं आणि मस्त गरम होऊ दिलं. त्यानंतर जिरे टाकले, त्याच्यामध्ये थोडंसं लसूण टाकला, लसूण कट करून टाकला.
त्यानंतर खडे मसाले खडे मसाले टाकले, हिरवी मिरची टाकली आणि कांदा छान परतून घेतलं. त्यानंतर मीठ टाकलं. मीठ टाकलं की भाज्या व्यवस्थित शिजल्या जातात, कच्च्या राहत नाहीत. बाकीच्या सर्व भाज्या टाकून घेतल्या आणि थोडं वाफ येऊ दिली. मीठ टाकल्यामुळे वाफ भाजीला व्यवस्थित येते. त्यानंतर मसाले, जे काही मसाले आहेत ते टाकून घेतले. नंतर थोडंसं मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर आणखीन एकदा वाफ येऊ दिली. तांदूळ बऱ्यापैकी थंड झालेला होता, तो तांदूळ त्यामध्ये टाकून घेतला. वरनं कोथिंबीर टाकली आणि मस्त हलवून घेतलं. हलवून घेताना एकदम मोकळा दिसत आहे बघा, किती छान असा मोकळा झालेला आहे पुलाव. आणि त्यानंतर मस्त वाफ एकदा काढून घेतली. वाफ घेतली की मग व्यवस्थित सर्व मुरलं जाते जे मसाले आपण वगैरे टाकलेले आहेत ते. तर या प्रकारे छोटंसं रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. आवडली तर नक्कीच चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हा छोटासा पुलाव संध्याकाळच्या वेळेमध्ये बनवायला खूप मस्त आणि टेस्टी होतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.